आमदार यड्रावकर यांनी कागदावर विकास न दाखवता प्रत्यक्षात विकास दाखवला, खासदार धैर्यशील माने. सैनिक टाकळी इथं आमदार यड्रावकर यांच्या प्रचारार्थ जंगी सभा संपन्न. कागदावर विकास न दाखवता प्रत्यक्षात विकास करून आपलं कार्यकुशल नेतृत्व यड्रावकर यांनी सिद्ध केलंय. शिरोळ विधानसभा मतदारसंघाला परिवार म्हणून त्यांच्या सुखदुःखाशी समरस होऊन विकासाची उत्कृष्ट वाट दाखवणारे आणि तालुक्याला समृद्ध करणारे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर हे आहेत. त्यांना या तालुक्याच्या विकासासाठी पुन्हा संधी देऊन विधानसभेत पाठवा, असं आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी सैनिक टाकळी इथं झालेल्या सभेत केलं. यावेळी बोलताना त्यांनी पुढे सांगितलं, आमदार यड्रावकर यांनी 1900 कोटी रुपयांचा निधी खेचून आणलाय. या तालुक्याला विकासाची परंपरा आहे. देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार, कैलासवासी खासदार बाळासाहेब माने, स्वर्गीय दत्ताजीराव कदम, स्वर्गीय सारे पाटील, स्वर्गीय दिनकरराव यादव, स्वर्गीय शामरावांना पाटील यांनी तालुक्याची जडणघडण केली आहे. समृद्ध तालुका करून सामाजिक एकोपा ठेवलाय. या थोर नेत्यांच्या वैचारिक अधिष्ठानावर आरूढ होऊन आमदार यड्रावकर यांनी यशस्वी वाटचाल सुरू केली आहे. जातीयवादाला मूठ माती देऊन जातीवंत नेतेपद सिद्ध केलंय. भविष्याचा वेध घेणारी ही निवडणूक आहे. शिरोळ तालुक्याच्या अस्तित्वाची लढाई आहे. आमदार कसा असावा हे गेल्या 5 वर्षात आपल्या विकास कामाच्या माध्यमातून आमदार यड्रावकर यांनी ओळख करून दिली आहे. या विकास कामाला अधिक गती देण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पुन्हा विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे, असं सांगून ते म्हणाले, राजेंद्र पाटील यड्रावकर आणि विरोध उमेदवारांची तुलना करावी. या तालुक्याचे प्रश्न काय आहेत, ते प्रश्न कसे सोडवावेत, चिकाटी, जिद्द आणि त्या प्रश्नाविषयी असलेली तळमळ हे असायला हवी. ती धमक केवळ राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यातच आहे. यामुळेच तालुक्यात दळणवळण, औद्योगिकरण याचं नियोजनही त्यांनी केलेलं आहे. 23 तारखेनंतर अनेकांची डोकी फिरणार आहेत. इतका ऐतिहासिक निकाल महायुतीला या तालुक्यातून मिळणार आहे. त्यामुळं डोकी फिरलेल्यांना आमदार यड्रावकर यांनी मंजूर केलेल्या मनोरुग्णालयात भरती करावं लागणार आहे. सर्वांना बरोबर घेऊन मुख्य प्रवाहात आणण्याचं काम यड्रावकर यांनी केलंय. बरोबर देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार आणि स्वर्गीय बाळासाहेब माने यांनी गेली अनेक वर्ष राजकीय संघर्षात घालवली. मात्र अखेरच्या टप्प्यात त्यांची युती झाली. ही युती काही काळ अगोदर झाली असती तर लोकसभा आणि विधानसभेचा मतदारसंघ प्रगतीपथावर, विकासाच्या वाटेवर राहिला असता. त्यांचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी योगायोगानं मी आणि आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर एकत्र आल्यामुळं या मतदारसंघाचा आणि तालुक्याचा विकास अधिक जोमानं व्हायला काहीच हरकत नाही, असं सांगून त्यांनी खिद्रापूर पर्यटन स्थळ व्हावं त्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर प्रयत्नशील आहेत. मात्र या परिसराचाही पर्यटन स्थळामध्ये समावेश करावा आणि सर्व त्या सोयी सुविधा या परिसराला मिळाव्यात अशी आमची इच्छा असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर यांनी सांगितलं, कुटुंब पद्धतीमुळे एकराची शेती आता गुंठ्यात वाटणी होऊ लागली आहे. त्यामुळे शेती उत्पन्न कमी होत असल्यानं त्यांना नव्या उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी औद्योगिक वसाहत उभी राहत आहे. आजी माजी सैनिकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे मिलिटरी कॅन्टीन, ते इथं असावं अशी मागणी बऱ्याच दिवसांपासून आहे. ही मागणी पूर्ण करण्यासाठी खासदार धैर्यशील माने आणि मी राज्य आणि केंद्र शासनाच्या पाठपुरावा करून जागा उपलब्ध करून आमदार विकास निधीतून त्या जागेवर कॅन्टीनचं बांधकामही करून देऊ, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी बोलताना प्रमोददादा पाटील म्हणाले, सैनिक टाकळीसह दत्तवाड मतदारसंघात आमदार यड्रावकर यांनी सर्वाधिक मतदान देऊ, आता सुट्टी नाही, सुट्टी वाजणारच, असं त्यांनी सांगितलं. यावेळी संभाजी गोते, बाळासाहेब कोकणे, बबन यादव, प्राध्यापक चंद्रकांत मोरे, हरिश्चंद्र पाटील, प्रमोददादा पाटील, रणजित सिंह उर्फ बापू पाटील, सतीश मलमे यांची मनोगत झाली. यावेळी कुशाल कांबळे, लक्ष्मण चौगले, रावसाहेब कुंभोजे, विठ्ठल पाटील, राकेश खोंद्रे, नंदकुमार नाईक, बाबासो वनकोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन सागर बिरणगे यांनी केलं.